दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐशी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावशी लवलाई. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेमे आले. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज 9, 9:30 वाजलेत. आमच्याकडे 2 दिवस झालं भरपूर असा पाऊस आहे. पहा, एकसारखा आमच्या 2 दिवस आता कसाच पाऊस उघडा ना, रात्रभर दिवसभर पाऊस सुरू आहे आणि 2 दिवस आमच्याकडे लाईट पण नाही. आता सोलार इन्व्हर्टर आहे, पण ते किती वेळ टिकणार आहे? आता इन्व्हर्टर पण उतरलेले, मोबाईलला पण चार्जिंग नाही, तर लाईट नसल्यामुळं. पण चला म्हणजे थोडी चार्जिंग आहे तेवढा त्याचा आज व्हिडिओ शूट करून तुमचे थोडक्यात शेअर करावं. देवाच्या आजची घटाची सहावी माळ आहे. धूप दीप आरती सगळं झालेले. आणि चला म्हणलं आता आपण, आता पाऊस चालू आहे बाहेर एकदम, पण म्हणलं चला आता आज 9 दिवसाचे उपवास आहेत, तर आज फराळासाठी काहीतरी बनवावं. तिथून बाहेर पाऊस किती चालू आहे जोराचा. आता पाऊस किती पडला रात्रंदिवस, पोटाची भूक राहत नाही उपवास असला नसला तरी. तर नऊ उपवास पकडता पकडता असं घटाला नवरात्रीला सहावा दिवस आज उगवला. तर चला म्हणलं आता रोज आपण फराळामध्ये भगर खातो, साबुदाणा खातो किंवा वेगळं काय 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 बनवून खातो. तर चला म्हणलं आता काय होतं ते आज उपवासामुळे एक तर कसं आहे, उपवासाला असं खाऊन खाऊन तोंडाला म्हणजे कशी भाजी भाकरीची बरोबरी येत नाही म्हणत होते ना जुने लोक, तर ती काही चूक नाही. तर किती आपण फराळाचं खाल्लं ना तरी पण आपलं कसं मन भरल्यासारखं वाटत नाही, पोट भरल्यासारखं वाटत नाही, किती वेगवेगळे पदार्थ खा. तर तसंच आमचं झालं. तर म्हणलं चला आज काहीतरी वेगवेगळे वेगळं, म्हणलं चला आज वेगळा पदार्थ बनवू. तर मी काय केलेले, हे पा शेंगदाणे रात्री भिजत घातली होती एक वाटीवर. आणि आपण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलेच आहे, काकडीची धपाटे मी केलेली मस्त गावरान काकडी शेतातली. तर अर्ध्या काकडीची धपाटी केली होती आणि अर्धी काकडी शिल्लक राहिली होती. तर ते पण काकडी मी काय केलेले, धुवून घेतले अगोदर आणि साल काढली ना काय ना, कवळी साल आहे, तर अशा बारीक फोडी केले, कारण खिसली नाही, खिसल्याच्या नंतर काकडीला अंगचं पाणी राहतं ना, तर खूप म्हणजे हे होते आपल्याला. याची काय करायची, मोकळी अशी भाजी करायची. तर मग हे पाणी खूप होईल म्हणून मी असं काय केलेलं आहे, ह्याच्या फोडी करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे पण भिजून घेतलेले आहेत एक वाटीवर. आणि काय केलेलं आहे मी, आम्ही रताळे उकडून त्याचा शिरा खाल्ला. असं एक दोन तीन पदार्थ रताळ्याचे करून खाल्ले, तुमचे काय तितके शेअर केले नाहीत रताळ्याचे पदार्थ. तर म्हणलं हे का उरलेले दोन तीन रताळे होते, तर ह्या पाती काय केलेले मी असं खिसून घेतलेले आहेत, पाण्यात टाकले. आता एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे. तर हे पा असे खिसून घेतलेले आहेत हे दोन तीन रताळे. आणि बटाट्याचं पण आता रोज भाजी वगैरे काही काही आम्ही म्हणजे उपासामध्ये करून खाल्ले. तर दोन बटाटे उरले होते, तर चला म्हणलं त्याच्या काय केलं मी याच्या बारीक फोडी करून घेतलेले आहेत. आता जे जे उपवासामध्ये उरलेले थोड्या थोड्या वस्तू दररोज करून करून, तर त्या बघा बटाटा घेतला, रताळा घेतले, शेंगदाणा आणि काकडी घेतले. तर मी काय करणार, आता हे थोडं थोडं उरलं होतं, तर म्हणलं आता याचं वेगवेगळा पदार्थ बनवण्यापेक्षा आपण याची एकत्र मिक्स भाजी करू. हे साबुदाणासोबत आपल्या तोंडीला जमते, भगरीसोबत जमते, किंवा आपण भगरीचं दशमी भाकरी काय केलं तर त्याच्यासोबत जमते, किंवा नुसती पण आपण उसळ कशी खातो कशी पण करू तशी नुसती पण आपण याला खाऊ शकतो. तर त्यासाठी पाहिजे मी असे सगळे थोडे थोडे उरलेले तयार करून घेतलेले. काकडी होती अर्धी उरले, तर काकडीचा भाग मी असा एवढा काढून टाकून दिला पुढचा, थोडेसे बी निघले होते. आणि रताळ्याचे दोन तीन होते ना, तर त्याचे मागचे पुढचे असे काढून टाकले थोडेसे आणि ते पण खिसून घेतलेले. आणि हे पहा बटाटा पण मी असं थोडी साल काढलेले आणि याच्या पण फोडी करून घेतलेले. तर चला तर आता आपण याची तयारी करू. तर त्यासाठी काय केलेलं आहे, मी गॅस चालू केलेलं आहे आणि पितळेची कढई ठेवलेले, कारण आपल्याला ह्या पहा बाहेर आपल्याला लाकडी शेगडी किंवा चूल पेटवते ना, आभाळ फुल फुल भरलेले आहे, पाऊस पण जोराचा चालू आहे, तर त्यामुळे मी गॅसवरच बनवणार आहे. तर त्यासाठी आपण कढई पण गरम झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण वापरू शकता, पण आमच्यात तेलच म्हणजे तूप नको टाकू, म्हणजे तेलाचाच वापर करा. तर त्यामुळे मी थोडंसं तेल टाकलेले. तर आता ह्या तेल पण छान गरम झालं, मी काय करणार याच्यात आता ह्या बटाट्याच्या फोडी, हे बटाट्याच्या फोडी टाकल्या तेलात. त्यानंतर आता हे रताळ्याचा खीस यातच घालणार आहे. रताळ्याचा खीस टाकला, त्यानंतर आता हे काकडी चिरलेली ते पण घातली. तर आता हे काय करणार आहे मी, एक 5 मिनिट चांगलं हे वाफवून घेणार आहे. आणि यासोबतच काय करणार आहे मी, शेंगदाणे पण घालणार आहे.
तर पाहता हे काय करणार आहे, हे पूर्ण ते सगळे टाकलेल्या वस्तू आहेत ना, ते छानपैकी असा मीडियम गॅसवर मस्तपैकी असं वाफवून घेणार आहे अगोदर. ताट झाकून त्याला काय करायचं, एक 5 मिनिट ताट झाकून एकदम कमी गॅसवर एक वाफ काढायची छानपैकी. म्हणजे काय होतं, हे 50-60% शिजल्या जातं, उकडून निघतं मस्तपैकी वाफेनं. काय करणार आहे आता हे 5 मिनिट हे जे व एक वाफ काढेपर्यंत इकडे काय करणार आहे, तर याला एक 10-12 मिरे घेतले, ते उपवासाला चालतात. एक चमचा जिरं घेतलेले आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या धुवून चांगल्या. तर आता हे मी काय करणार आहे, दगडी खलबत्त्यामध्ये हे थोडंसं ठेसून घेणार आहे भरड भरड. तर मी काय करणार आहे, तिन्ही बी सोबतच ठेसून घेणार आहे. हे पहा, असं थोडंसं भरड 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 थोडंसं ठेसायचं. हे पहा असं. हे पहा, असं भरड भरड ठेसून घेतलेले. आता उघडून एकदा थोडंसं आता मस्त दणदण अशी वाफ निघालेली आहे. आता मस्त झालेले, 5 मिनिट झालेले. तर आता हे काय करायचं, आता मस्त नरम झालेले. तर आता हे काय करायचं, या ताटात मी काढून घेणार आहे. पूर्ण याच्यामध्ये काढलं आणि याच कढईत फोडणी करणार आहे. रताळ्याच्या फोडी का केल्या नाही, तर रताळं कसं आहे, बटाट्यापेक्षा थोडंसं निब्बरपणा असतो रताळ्यामध्ये. काकडी तर एकदमच मऊ मऊ असते. मग रताळ्याच्या फोडी लवकर उकडणार नाहीत, वाफणार नाहीत, म्हणून मी रताळ्याचं खीस करून घेतलेलं आहे. चला आता त्याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल घालणार आहे. तुम्ही पूर्ण तुपात वापरू शकता, तुपाची फोडणी करू शकता, पण मी तुपाची न करता मी तेलाची करायले. तर तुम्ही तुपात पण बनवू शकता हे. तर चला त्यासाठी थोडंसं तेल घालायचं फोडणीला. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पहा, तेल पण मस्त गरम झालेले. मी थोडेसे जिरं घालणार आहे, कारण आपण मिरचीमध्ये कुटताना पण जिरं घातलेले आणि तेलात पण थोडंसं जिरं घातलेले. त्यात बाकी काय घालायचं नाही. आणि याच्यानंतर आपण कुटलेलं जिरं घालणार आहे. आणि एकदा हे चांगलं परतून घेऊ. आणि परतलं आता याच्यात मी काय करणार आहे, पुन्हा थोडंसं लाल तिखट घालणार आहे. तर हे तिखट माझ्या याच्यात लसण वगैरे काही नसतंय, फक्त आणि मिरची असते केलेली तयार. तर मी थोडं हे पण घालणार आहे. तर हे घालण्याचं कारण म्हणजे मिरी पण तिखट आहेत, हिरवी मिरची पण तिखट घेतली आणि ते लाल तिखट पण घेतलं, कारण आपल्याला काकडी गुळचट आहे, पुन्हा रताळा गुळचट आहे, मग तिखट थोडं झणझण पाहिजे म्हणून घेतलेलं आहे. तर चला आता हे वाफवून घेतलेलं पूर्ण ह्या सारण आता याच्यात घालायचं. तर रताळ्याला पण गोडचीटपणा असतो, काकडी पण असते, त्यामुळे याला कसं तिखट थोडंसं जास्त लागतं. आणि लाल तिखटाची चव, मिऱ्याची चव आणि हिरव्या मिरचीची टेस्ट, म्हणजे सगळं कसं तिन्ही टेस्ट म्हणून एकदम भारी होते. त्यामुळे मी तिन्ही पण थोडं थोडं घातलेले. तर ह्या पाहिजे मस्तपैकी. तर ह्या किती खूप दिसत होत्या, पण वाफून पहा किती कमी झालेले. आता चवीनुसार शिंदेलोण मीठ. आणि आता मी साधं मीठ बंद केले, आता शिंदेलोण मिठाचा स्वयंपाकामध्ये खाण्यामध्ये वापर करायला. आता चवीनुसार शिंदेलोण मीठ घातले. आता हे छानपैकी एकदा हलवून घ्यायचं, असं मिक्स करून. आणि यामध्ये त्याला काय करायचं, आता थोडंसं ताट झाकायचं, आणखी 4-5 मिनिट थोडीशी वाफ काढायची. आता 5 मिनिट झालेले, वाफले का बघू. हा, मस्त वाफलेले. हा, मस्त झालेली भाजी. आता छानपैकी वाफलेले. तर मंडळी, आजची आमची उपवासाची मिक्स भाजी कशी वाटली, छोटीशी रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला तर मस्त.